Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, आनंदी आणि मस्त असाल. मीही ठीक आहे आणि व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सकाळची वेळ आहे. आजचा जो वार आहे ना तो आहे मंगळवार. तर आज मी नाश्त्यासाठी बनवलेले आहेत पोहे. तर सकाळी थोडासा उशीर झालेला, त्यामुळे पोह्यांची रेसिपी मी काही रेकॉर्ड केली नाही. तर बऱ्याच घरामध्ये सर्वच ठिकाणी ना पोहे बनतात, रेसिपी सर्वांनाच माहिती असते. तर असं मी आज पोहे बनवताना त्यामध्ये ना हिरवे वाटाणे ॲड केलेले होते. सकाळी यांना जायला थोडासा उशीर झाला ना, त्यामुळे मग मी पोह्यांची रेसिपी ॲड नाही केली. पटकन पोहे बनवले, यांचा नाश्ता वगैरे झाला, माझा नाश्ता झाला, माऊचा नाश्ता झाला. राजवीर आज थोडासा लेट उठलेला होता, तर मग त्याचा नाश्ता बाकी आहे. माऊ आज जरा लवकर उठलेली आहे, एरवी ती पण थोडीशी ना उशिराच उठते. आता असंही शाळेला सुट्ट्या आहेत, त्यामुळे मी काय त्यांना जास्त लवकर नाही उठवत. तर नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर आंघोळी वगैरे आवरलेल्या आहेत आमच्या. माऊचीही तयारी मी करून घेतली, माझीही तयारी झाली आणि राजवीर गेलेला आहे आंघोळीला. त्यानंतर जे काही आपलं डेलीचं काम असतं, पोछा वगैरे आणि कपडे वगैरे धुणं, तर ते सर्व मी आवरून घेतलं आणि त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये. आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर थोडीफार तयारी मी इथे करून ठेवलेली आहे, जसं की चपातीसाठी पीठ तयार करून ठेवलं आहे. हिरवे मटार आणि बटाटा पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे. बटाटा मी छोट्या फोडींमध्ये कट केला आहे. सोबतच जी भरली मिरची असते त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी ज्या हिरवट मिरच्या असतात लांबटसर अशा, तर त्या घेतलेल्या आहेत आणि त्याला आपल्याला मध्यभागी अशा पद्धतीने कट करून त्यामध्ये जेवढं बी आहे ते सर्व काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात मी सर्व मिरच्यांमधलं बी काढून टाकले आणि पाण्यामध्ये ना थोडासा डीप करून ठेवलं होतं त्यांना, म्हणजे त्यामध्ये अजून जर काही बी शिल्लक असेल ना तर अशा पद्धतीने पाण्यात टाकून चोळलं का मग सर्व बी बाहेर येतं. <laughs> चला तर आम्हाला जे दुसरं सुतक पडलेलं होतं ते आज संपले, 13वा झाला. तर मला आता स्वयंपाक करायचा आहे. तर मी राजवीरला सांगितले मंदिर क्लिनिंग करायला. तर राजवीर आमचा ना आंघोळ करून आलेला आहे जस्ट आणि मंदिर क्लीन करायला बसलेला आहे. आणि आमची ही मांजर माऊ पण हेल्प करते ना. मांजर माऊ, मांजर माऊ हेल्प काय नाही करणार, काम वाढवून ठेवते फक्त.
अरे केला.
बॉटल तर एकदम मोठी मोठी आहे. हा, चला तर हे जे ॲलोवेरा जेल आहे ना, मी मीशोवरून ऑर्डर केले. त्याला खूप सारे रिव्ह्यू होते, खूप जणांनी ऑर्डर केलेलं होतं, तर म्हटलं चला आपण पण ऑर्डर करूया. तर ह्याची इथं प्राईस दिलेली आहे 499 आणि मला मिळालेल्या आहेत ह्या दोन बॉटल 112 रुपीजला, 112 रुपीजला. तर स्वस्त आहे म्हणजे त्याच्या प्राईसपेक्षा. आता हे यूज केल्यानंतर समजेल आपल्याला कसं आहे काय. पॅकेजिंग पण याची छान आहे.
छान आहे ना? काय मम्मी?
ॲलोवेरा जेल छान आहे. याचा ना फ्रेग्रन्स पण खूप छान आहे. थोडासा ना चिकट टाईप वाटतंय मला. कसं आहे माऊ?
चांगले.
चांगलं आहे. स्मेल बघ, वास कसा येतो, मस्त ना. तर आज खूप दिवसानंतर ना आम्हाला जे दुसरं सुतक पडलेलं होतं ते संपले. 13वा झाला तर म्हटलं चला आज देवपूजा वगैरे सर्व आवरून घेऊया. मुलांना सुट्टी आहे ना, तर मग त्यांनाही थोडंफार मी देवपूजा वगैरे असं यामध्ये ना थोडं इन्व्हॉल्व करते, म्हणजे त्यांनाही आवड निर्माण होईल, तेही करतील, थोडं हळूहळू शिकतील आपलं पाहून. तर त्यासाठी राजवीरला मंदिर थोडंसं क्लीन करायला दिलं होतं आणि मध्येच आपलं एक पार्सल आलेलं तर ते घेतलं आणि त्यानंतर आता पुन्हा किचन ड्युटी सुरू झालेली आहे. तर सर्वात अगोदर मी आता बटाटा आणि मटरची जी भाजी आहे ना ती बनवणार आहे. तर खूप वेळा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, त्यामुळे आज काही जास्त डिटेलमध्ये नाही दाखवणार. तर भाजी बनवण्यासाठी जो मसाला वगैरे लागतो आपल्याला तो एका कढाईमध्ये ना मी जिरे मोहरी वगैरे टाकून ना फोडणी करून घेतलं. कांदा टोमॅटो अद्रक लसणाची पेस्ट केली होती ती टाकली, ठरलेले सर्व बेसिक मसाले टाकले, थोडंसं पाणी टाकलं आणि बस मिक्स करून घेऊन ना झाकण ठेवून आता हा मसाला चांगला शिजेपर्यंत झाकलेला आहे. आणि त्यानंतर आता दुसऱ्या बाजूला जी आपल्याला भरलेली मिरची बनवायची आहे ना तर त्याचा मसाला बनवून घेत आहे. त्यासाठी मी उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करून घेतला आहे, तर तुम्ही किसणीने किसून घेतला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि उकडलेला बटाटा नेहमी माझ्याकडे शक्यतो असतो फ्रीजमध्ये ठेवलेला, त्यामुळे भाजी पण पटकन बनवायला ना मदत होते. तर मिरचीमध्ये भरण्यासाठी जो मसाला मी तयार केला आहे त्यामध्ये मी जिरे मोहरी कढीपत्ता कोथिंबीरीची फोडणी केली होती, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, आपला गरम मसाला पावडर, घरगुती मसाला वगैरे ॲड केला, चवीनुसार मीठ ॲड केलं आणि बस मिक्स करून घेतलं. त्यानंतर जो बटाटा हाताने कुस्करून ठेवला होता तो ॲड केला आणि 2-3 मिनटं ना हा मसाला आणि बटाटा व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे. जास्त काही शिजवण्याची गरज नाही कारण बटाटा ऑलरेडी उकडलेला आहे. थोडंसं स्मॅश करून घेतलं चमच्याने आणि आपला मिरचीमध्ये भरण्याचा जो मसाला आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता हे होईपर्यंत बाजूलाच बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवण्याचा जो मसाला शिजण्यासाठी ठेवला होता तो पण बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्याला छान असं तेल सुटलं. तर दुसऱ्या बाजूला मी ते वाटाणा आणि बटाटा त्यातलं पाणी काढून टाकलं आणि ते या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून घेऊन ना झाकण ठेवून चांगलं 3-4 मिनटे मी हे शिजू देणार आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, म्हणून मी गरम पाणी पण लगेच एका बाजूला करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत मिरचीमध्ये भरण्याचा जो मसाला आहे तो थोडासा थंड झाला होता. तर आता अशा पद्धतीने ना मिरची आपल्याला ओपन करून त्यामध्ये हा मसाला थोडासा भरायचा आणि बंद करून घ्यायचा आहे. आता जेवढ्या मिरच्या आहेत त्या सर्व मिरच्यांमध्ये ना मी अशा पद्धतीने हा मसाला भरून बंद करून घेणार आहे. तर खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या मी, तर या थोड्याशा ना तिखट पण असतात. नंतर ना त्या मिरच्या साफ केल्यामुळे आणि कट वगैरे केल्यामुळे ना माझ्या हाताची खूप आग झाली होती. तिखट असतात बऱ्यापैकी या मिरच्या, आपण जरी नाही म्हटलं तरी. तर म्हणून मी त्यामध्ये ना बटाट्याचा मसाला भरला, म्हणजे त्या कमी तिखटाला होतात. मग बाजूलाच वाटाणा आणि बटाट्याच्या भाजीला बऱ्यापैकी तेल सुटलेलं होतं, त्यामध्ये गरम पाणी ॲड केलं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली. बस आता 8 ते 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती मी ही भाजी शिजू देणार आहे. बाजूलाच मी गॅसवरती ना एक मोठा तवा ठेवला आहे आणि ज्या आपल्याला मिरच्या आपण भरून ठेवलेल्या आहेत मसाल्याच्या, त्या एका तव्यावर तेल टाकून ना मी अशा पद्धतीने थोड्याशा परतून घेणार आहे, अलटून पलटून. मिरची शिजायला जास्त वेळ नाही लागत, खूप लवकर बनवून तयार होते ही रेसिपी. तर म्हटलं होतं अगोदर चपाती बनवू का मिरची बनवू असा विचार करून परत विचार केला की असू दे, अगोदर ना मिरची बनवून घेऊया आणि नंतर जो तेलकट तवा राहील त्यावर आपण चपाती बनवूया. तर या तव्यावर ना मिरची जी आहे ना ती मध्ये राहत होती आणि जे तेल टाकले ते बाजूला पसरून जात होतं. तर या तव्याऐवजी ना जो आपला डेलीचा जो तवा असतो ना चपाती बनवण्याचा, त्यावर भाजले असतं तर बरं झालं असतं असं नंतर मला वाटलं. पण असं आपण आलटून पलटून छान अशा मिरच्या मी दोन्ही बाजूने भाजून घेतलेल्या आहेत आणि सर्वात शेवटी ना वरतून थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे, कारण आपण आतमध्ये जो मसाला भरला आहे त्यामध्ये तर मीठ होतं, पण बाहेरच्या बाजूलाही मिरचीला मीठ लागणं गरजेचं आहे, म्हणून थोडंसं मीठ मी वरतून टाकलेलं आहे. बस परतून घेतलं, अगदी 5-7 मिनटामध्ये ही मिरची बनवून तयार होते. तर मिरची बनवून झाली, मी काढून घेतली आणि त्यानंतर आता मी चपाती बनवायला सुरुवात केलेली आहे. तर माऊ आलेली होती पहा, मी जर चपाती वगैरे असं काही बनवत असेल ना तर तिला पण लगेच चपाती बनवायची असते. तर मग तिला एक छोटासा चपातीचा उंडा दिलेला आहे आणि तिच्या मामीने ना तिच्यासाठी एक छोटासा पोळपाट बेलणं वगैरेही यात्रेतून घेतलेलं होतं, तर ते पण दिलेलं आहे. आता पहा कशी चपाती लाटते ती खाली बसून. झाली का चपाती?
नाही.
तर स्वयंपाक बनवून झालेला आहे तयार. इथं आहे आलू मटरची भाजी, भरलेली मिरची आणि याच्यामध्ये आहे चपाती आणि भांडी पडलेली आहेत घासायची. राजवीरने मंदिर क्लीन करून ठेवलं आहे. अजून मला देवपूजा करायची बाकी आहे. राजवीरचं आणि माऊचं काय चाललं आहे? हे पहा, माऊने सर्व गेम तिची पसरवून ठेवलेले आहे. हॉलमध्ये खेळत होती तर ती. आणि बेडरूममध्ये काय चाललं आहे हे पहा. बेडची हालत खराब करून टाकली राजवीरने आणि माऊने. धिंगाणं चालू आहे आता सुट्ट्यात. तर सध्याला एवढं गरम होत आहे ना की विचारू नका. तर आता स्वयंपाक झाला, मी पटकन भांडी घासून घेते. त्यानंतर मला देवपूजा करायची आणि मलाही काढून ठेवलेले आहे फ्रीजमधून बाहेर. तूप बनवायचं आहे. तर बघते आता त्याला कधी मुहूर्त लागतोय तूप बनवायला. तर याच्यामध्ये टाकणार आहे मी गोमूत्राचे 2-3 थेंब. ओरिजिनल 2-3 थेंब नाही, जास्त पडलं. ओरिजिनल गोमूत्र आहे. वरती बॉटल आहे राजवीर गंगाजलची, ती पण घे. राजवीर जा पूर्ण घरामध्ये ना गोमूत्र गंगाजल शिंपडून ये. पूर्ण घरामध्ये शिंपून या. सध्याला फुलं नाही आणले ना अजून देवाला व्हायला, तर त्यामुळे फुल नाही आहे गोमूत्र शिंपडायला. तर इथं ताटामध्ये ना सर्व देव काढून घेतलेत. आता मला देवांना स्वच्छ आंघोळी वगैरे घालायच्यात. आणि हे आहे देवाचे तांबे, प्लेटी, दिवे वगैरे सर्व काही घासून काढायचे. आणि राजवीर दादा बनवत आहे टँकचं ज्यूस. माऊला फार आवडतं आमच्या ज्यूस म्हटलं, सरबत म्हटलं ना, माऊचं फार फेवरेट. दादाला बनवू दे, दादा देईल मग सगळ्यांना. तुला नाही येणार बनवता, तू सांडून टाकशील. चला आता पटपट मी एवढं देवना स्वच्छ साफ करून घेते. देव सर्व माझे धुवून झालेले आहेत आणि हा जो नारळ कलशमध्ये ठेवला होता ना त्याला कोंब पण आलाय. सध्याला ना खूप छोटा आहे म्हणून मी तुमच्यासोबत नाही शेअर करणार, पण अजून एक 15 दिवसांनी महिनाभराने थोडासा तो वरती येईल ना तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी. असं तर 10-12 दिवस त्याला पाणी पण नाही भेटलं तरी पण ना खूप छान कोंब आलेला आहे. चला देवांच्या आंघोळी झाल्यात. आज देवांना सर्व खालीच ठेवले होते मी. आता पटापट पूजा करून घेते.
तर इथं माझी देवपूजा चालू आहे. काही मूर्त्या मी ठेवल्यात, अजून बाकी आहे काही ठेवायचं. देवपूजा माझी करून झालेली आहे. त्यानंतर मी छान असे कापूर वगैरे जाळून ना धूप पण करून घेतलेले आहे पूर्ण घरामध्ये. आज कोळसे वगैरे नाही गरम केले, कारण एवढा वेळ पण नव्हता मला. दुपारी सर्व आवरून ना मंदिरामध्ये पण जायचं आहे. आता नवरात्री सुरुवात होऊन ना आज मला वाटतं अष्टमी होती आज, आणि अष्टमीच्या दिवशी ना अंबा मातेच्या मंदिरामध्ये अष्टमीचा होम वगैरे असतो. तर मध्ये तरी आम्हाला जायला नाही भेटलं सुतक वगैरे असल्यामुळे. तर म्हटलं आज शेवटचा दिवस आहे, तर आपण जाऊन दर्शन वगैरे करून येऊया. तर मग पटकन मी इथं जी माझ्याकडे रेडीमेड धूप आहे ना तीच पेटवलेली आहे कापूर वगैरे टाकून. आणि मी खूप वेळा शेअर केलेलं आहे, घरामध्ये अशा पद्धतीने धूप वगैरे केली ना की एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, निगेटिव्हिटी दूर जाते, घरात आनंदी प्रसन्न आणि छान असं वातावरणही तयार होतं. आज स्वयंपाकामध्ये मी जे बनवलेलं आहे त्याचाच देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. फुले वगैरे काही यांनी आणली नव्हती, त्यामुळे फुले नाही वाहिली. तर जेवण वगैरे सर्व आमचं झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहोत अंबा मातेच्या मंदिरामध्ये. चल बेटा, नवरात्री सुरू होऊन आज 8 दिवस झालेले आहेत. आज बहुतेक अष्टमीचा हवन असेल तिथं. पहिलं आम्ही तिथं राहायचो ना, तर रोज जायचे मी मंदिरात डेली, पण आता इकडे शिफ्ट झाल्यापासून नाही जाणं होत. आणि सुतक असल्यामुळे भरपूर दिवस झाला आम्ही गेलो पण नव्हतो. चल बेटा, चला.
दर्शन वगैरे आमचं करून झालं आणि लगेच निघालेलं आहोत घरी जाण्यासाठी, कारण यांना लगेच कामावर जायचं होतं. खूप सध्याला कडक ऊन आहे आणि इथे पाहू शकतात होम आहे आज अष्टमीचा, तर सर्व त्याची तयारी केलेली आहे. हे सर्व इथं ना आमच्या बिल्डिंगच्या खाली लाजाळूचं झाड आहे. माऊला फार आवडतं हात लावायला त्याला. हे बघ, याला हात लाव. असं लाव ना जरा. हे बघ झोपलं, हे बघ झोपलं, हे बघ, हे सर्व त्याचेच झाड आहेत. हे बघ. बिल्डिंगच्या खाली छान वारा सुटला तर बरं वाटतं. इथं घरामध्ये फार गरम होतं, गरम वारा येतो पण थंड हवा पण वाटते सावलीला. माऊने येताना कोका कोला काय थम्सअप घेऊन आलेली माऊ, मग अशी पाचते दादाला.
अजून दे ना.
तुला राहणार नाही माऊ, सगळं संपून गेलं ना तू रडशील मग. दादाला थोडंसं दे, बाकीचं तू फिनिश कर आता. आता इथे घरी आलेलो होतो आणि थोडा वेळ आराम करून झाल्यानंतर जसं मी तुमच्यासोबत सकाळी शेअर केलं होतं, मलाई फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली होती, तर त्याची ना तूप बनवायचं आहे. तर त्यासाठी सर्व मलाई मी मिक्सरमधून ना फिरवून काढली होती बाहेर आणि त्यानंतर मलाई काढून घेतलेली आहे. 3 ते 4 पाण्याने मलाई स्वच्छ धुवायची, म्हणजे त्याचा वास वगैरे येत नाही. खूप वेळा मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत की मी कशा पद्धतीने तूप वगैरे बनवते, त्यामुळे आज जास्त काही डिटेलमध्ये शेअर केलेलं नाही आणि व्हिडिओही थोडाफार ना मग मोठा होतो. तर हे सुरुवातीला आपण जेव्हा मलाई काढतो त्यापासून जे पाणी राहिलेलं असतं ना दुधाचं, त्यापासून मी नेहमी पनीर बनवते. तर ते कसं बनवायचं ते पण खूप वेळा मी शेअर केलेलं आहे. आता एका बाजूला मी पनीर बनण्यासाठी ठेवले, दुसऱ्या बाजूला तूप बनण्यासाठी ठेवले आणि त्यानंतर इथे सर्वांसाठी ना मी टरबूज कट करत आहे. सध्याला उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर थंडगार फ्रूट्स वगैरे खायला सर्वांनाच फार आवडते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टरबूज पण खूप प्रमाणामध्ये ना मार्केटमध्ये येतात. तर सर्वांसाठी मी इथे टरबूज कट करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला ना इकडे पाहू शकतात पनीर आपलं सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे, सोबतच तूपही बनायला सुरुवात झालेली आहे. तर असो आता तूप वगैरे बनतंय तोपर्यंत मी जे टरबूज कट केलं होतं ते सर्वजण इथे एन्जॉय करत आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बुधवारी येईल, तर बुधवारी श्रीरामनवमी आहे, तर श्रीरामनवमीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मी व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.